आज नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाला बळवंतरावजी वानखडे आपल्यासोबत आले. आमदार साहेब, तुम्ही आज काय सांगू शकाल, इथे नेमकी काय लक्षवेधी मांडली सर?
नाही, विशेषतः आता आपल्याला माहीत आहे की शेतकरी फार मेटाकुटीस आला आहे, आर्थिक संकटात पडला. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला मदत करणं शासनानं गरजेचं आहे. परंतु त्यांचे जे काही अडचणी असतील की त्यांचा जो विषय असेल त्यावर चर्चाच होऊ द्यायची नाही सरकारला. कारण वारंवार शेतकरी हा नडला गेला पाहिजे, पिळला गेला पाहिजे, असं फक्त शासनाचं धोरण आहे. म्हणून आम्ही प्रश्न उपस्थित करतो, परंतु काय वेळ शासनाने दिला नाही. आता आपल्याला माहीत आहे की गारपीट झाली, पहिले पाऊस नव्हता, आता गारपीट झाली, पाऊस आला, हातातोंडाचं पीक निघून गेलं. अशा परिस्थितीत खूप संकटात असताना बळीराजाला मदत करणं महत्त्वाचं आहे. परंतु शासनाचं धोरण हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं आहे आणि पूर्णतः दुर्लक्ष शासना शेतकऱ्याकडे आहे.
सर, जगाचा पोशिंदा शेतकरी हा जगला पाहिजे, परंतु आज हे शासन शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही, काय सांगू शकाल?
नाही, शासन पूर्णतः मी म्हटल्याप्रमाणे शासन पूर्णतः शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करते. वर उरबळून सांगतात की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत, शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत, परंतु शेतकऱ्याला विमा नाही, शेतकऱ्याला मागच्या वर्षीची मदत नाही, मागच्या वर्षीची नुकसान भरपाई अजूनपर्यंत मिळाली नाही. असे एक ना अनेक प्रश्न. विमा 1 रुपयात सांगितलं जाते, पण 500 रुपये त्याच्यासाठी खर्च येते आणि खर्च आल्यानंतर त्या शेतकऱ्याला 5 पैसे विमा सुद्धा भेटू राहिला नाही.
सर, ग्रामीण भागातील विद्यार्थी आज शिकला पाहिजे याकरता प्रशासनाच्या ज्या काही जिल्हा परिषद शाळा आहे या डिजिटल झाल्या पाहिजे, याकरता काय सांगू शकाल?
डिजिटल शाळा झाल्या पाहिजे हा प्रश्न खूप दूर राहिला. हे हरामखोर सरकार डिजिटल शाळाच बंद करण्याच्या मार्गावर लागला आहे. पूर्णतः शाळा बंद करणार आहेत. जे पटसंख्या 20च्या आत आहे ना, त्या शाळा बंद करणार आहे, केंद्रीय शाळा स्थापन करणार आहे, तिथून मुलं आणणार आहे. अशा हवेतले सगळे त्यांचे बार आहे. शिक्षणाकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. उद्याची पिढी हे निरक्षर तयार करण्याचं यांचं षडयंत्र आहे.
सर, विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी होत आहेत, युवकांना हाताला काम नाही आहे, यावर काय सांगू शकाल सर?
बेरोजगारी आहे म्हणजे पूर्णतः आता तुम्ही पाहा ना, सगळे लोक रस्त्यावर आहेत, युवक रस्त्यावर आहेत, अंगणवाडी सेविका मदतनीस रस्त्यावर, सर्व जनता रस्त्यावर आहे. कारण महागाई असेल, बेरोजगारी असेल, प्रचंड वाढलेली आहे आणि फक्त खोके घेणाऱ्या लोकांना सांभाळण्यात यांचा वेळ चालला आहे, बाकी यांच्याकडे वेळ नाही. धन्यवाद.
आपल्यासोबत होते काँग्रेसचे बळवंतरावजी वानखडे यांनी सांगितलं नेमकं शेतकऱ्याची काय व्यथा आहे आणि युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे याकरता त्यांनी आपली समस्या मांडली आहे. पाहता कॅमेरा निकू बावणे सर, प्रवीण सारखं, Chudamani News Portal.